ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या प्रतिउत्तरामध्ये भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमामधनं पाकिस्तानी सैन्य आणि दहशतवाद्यांचं कंबरडं मोडण्याचा पराक्रम केला. भारतीय सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी, सैन्याला पाठिंबा दर्शवण्यासाठी मेजर अशोक चौधरी तसेच मेजर कांगुणे, आमदार विठ्ठलराव लंघे, तहसीलदार संजय बिराजदार, गटविकास अधिकारी संजय लखवाल तसेच प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे, भाजप मंडलाध्यक्ष मनोज पारखे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये श्री मळगंगा देवी मंदिर इथून त्रिमूर्ती विद्यालयाच्या विद्यार्थिनींचे बँड पथक तसेच देशभक्तीपर गीतं भारत माता की जय, वंदे मातरम, भारतीय सेना के साथ में नेवासेकर मैदान में अशा घोषणा देत भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. तिरंगा रॅली बसस्थानक, श्री खोलेश्वर गणेश मंदिर, नगरपंचायत चौक, डॉक्टर हेडगेवार चौक मार्गानं श्री मोहिनीराज मंदिर या ठिकाणी आली असता पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यामध्ये जीव गमावलेल्या भारतीयांना आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये हुतात्मा झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करून तिरंगा रॅलीची सांगता करण्यात आली. प्रास्ताविक भाजप मंडलाध्यक्ष मनोज पारखे यांनी केलंय. यावेळी आमदार विठ्ठलराव लंघे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. दरम्यान या तिरंगा रॅलीमध्ये आमदार विठ्ठलराव लंघे तसेच पंचगंगाचे प्रभाकर शिंदे, भाजप शहराध्यक्ष मनोज अण्णा पारखे, भाजप नेते निरंजन डहाळे तसेच शिवसेना तालुका प्रमुख सुरेश डिके, भाजप नेते ऋषिकेश शेटे, ज्ञानेश्वर पेचे, भाऊसाहेब वाघ, डॉक्टर करण घुले, आदिनाथ पटारे, सचिन देसरडा, भाजप मंडलाध्यक्ष प्रताप चिंदे, ॲडव्होकेट मयूर वाखुरे तसेच राजेश कडू, अजित नरुला, तेजश्री लंघे, शोभाताई अलवणे, डॉक्टर मनीषा वाघ, डॉक्टर निर्मला सांगळे, पुष्पा मिरपगार, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हा कार्याध्यक्ष शारदा वाडेकर तसेच तालुकाध्यक्ष सोनल वाखुरे, त्रिमूर्ती विद्यालयाच्या एन सी सी शिक्षकांसह नेवासा तालुक्यामधील नागरिक उत्स्फूर्तपणे या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. मातरम. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. पाकिस्तान भडवा है, पाकिस्तान भडवा है. की जय, मातरम, जय जवान, जय किसान.
एकोणतीस पर्यटक मृत्युमुखी पडले. त्यानंतर भारत सरकारने जे ऑपरेशन सिंदूर त्या ठिकाणी केलं आणि आपल्या सैन्यांनी सडेतोड उत्तर पाकिस्तान्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं संपूर्ण देशभरामध्ये तिरंगा रॅलीचं आपल्या सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी, जे आपल्या देशाचं रक्षण करण्यासाठी आपल्याला रा-, अहोरात्र ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता आपल्या सीमेचे रक्षण करतात आणि पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जे सडेतोड उत्तर आपल्या भारतीय भारतीय सैन्यांनी दिलं, मी प्रथमतः आपण सर्वांनी त्याचं टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करूया. त्याचबरोबर ऑपरेशन सिंदूरमध्ये आणि जे पर्यटक मृत्युमुखी पडले त्यांच्या प्रती आपण सर्वजण या ठिकाणी मौन बाळगलेला आहे, सद्भावना व्यक्त करू. परंतु खऱ्या अर्थानं भारत देशाचे पंतप्रधान यांनी एक सडेतोड पाऊल त्या ठिकाणी उचललं आणि कुठलीही तमा न बाळगता घटना घडल्यानंतर दुसऱ्या दिवशी संपूर्ण निर्णय घेतले आणि सडेतोड उत्तर पाकिस्तान्यांना दिलं आणि पाकिस्तान्यांना आपल्या सैन्यांनी लढा दिला. दोन दिवसात त्यांना पाठीमागे यावं लागलं आणि विनंती करावं लागली की आता आमची त्या ठिकाणी चूक झालेली आहे, जवळजवळ त्यांनी मान्यच केलेली आहे. म्हणून खऱ्या अर्थानं जे सैन्य आहे, जे अहोरात्र आपल्या देशाचं रक्षण करतात, त्यांना आपण खऱ्या अर्थानं वंदन करूया. पुन्हा एकदा नेवासा तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं आपल्या सैन्यांचं त्या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो आणि भारत देशाचे पंतप्रधान यांच्या पाठीशी आपल्या देशाचं रक्षण करण्यासाठी आपण सर्वजण संपूर्ण भारत देश त्या ठिकाणी खंबीरपणानं आपण आपल्या पंतप्रधानांच्या पाठीमागे राहूया. आपल्या तमाम सैनिकांचं त्या ठिकाणी मनोबल वाढवण्यासाठी आपल्या सर्व सैनिकांच्या पाठीमागे उभं राहूया. पुन्हा एकदा आपल्या सैन्याचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना ताकद देण्यासाठी संपूर्ण भारत आपल्या सैन्याच्या पाठीशी उभा राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.